Audio Jungle.
नमस्कार, माझे नाव आयुष युवराज घोरपडे. मी आत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव महाराष्ट्र हायस्कूल खोजेवाडी. मी एक छोटासा प्रयोग केलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, एक दोन स्पीकर लावलेला आहे आणि एक हेडफोनची वायर घेतलेली आहे आणि असा हा जोडू शकतो. असा मोबाईलला मोबाईल घेत घ्यायचा आणि हेडफोनची पिन अशी त्यात लावायची आणि आपण गाणे वगैरे वाजवू शकतो आणि इतर काही गोष्टी पण करू शकतो ह्याच्यासाठी.
म्हणजे तू कशासाठी बनवला, म्हणजे काय तुझा उपयोग आहे, विद्यार्थ्यांसाठी काय उपयोग आहे?
म्हणजे दुसऱ्यांचा आवाज येत असला तर आपलं हे लावून बसायचं, थोडा पण आवाज.
म्हणजे चांगला आवाज येण्यासाठी याचा वापर होऊ शकतो.
हो.
परंतु दुकानामध्ये हेडफोन असतात, असतात का नाही विकत?
हो.
मग ते घेऊ शकतात विद्यार्थी. मग हे कशासाठी बनवलंय तू सांग.
मग मला विकत घेऊन विकत घेऊ म्हणजे असं दुकानात आपण विकत घेतो त्यापेक्षा घरीच बनवायचं.
बरोबर. म्हणजे दोनशे रुपयाचा हेडफोन घेण्यापेक्षा एक पन्नास रुपयात आपण घरीसुद्धा बनवू शकतो.
पन्नास रुपये तो काम.
आणि त्या हेडफोनची जी क्वालिटी आहे किंवा तो फोनचा जो आवाज आहे हेडफोनचा, त्यापेक्षाही जास्त आवाज हां आपल्याला बरोबर आहे.
किती पण किती पण वर्ष वापरू शकतो, बिघडू शकत नाही.
म्हणजे त्या हेडफोनचा जो आवाज आहे तो कमी असतो, पण ह्या हेडफोनचा आवाज स्पष्ट येईल आणि चांगला येईल.
याचा वाढवू.
म्हणजे आता आधुनिक युगामध्ये आता ऑनलाईनचं शिक्षण चालू आहे, त्यामध्ये मुलांना उपयोगी असे हेडफोन या बनवलेला आहे. तुझं एकदा पुन्हा एकदा नाव सांग सगळ्यांना.
माझं नाव आयुष युवराज घोरपडे. मी आत्ता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव महाराष्ट्र हायस्कूल.
म्हणजे आयुष घोरपडे यानं या विद्यार्थ्यांना अतिशय चांगला असं एक उपकरण तयार केलेलं आहे. नेहमी तो काही ना काहीतरी बनवत असतो, त्यातून आज हेडफोन तयार केलेला आहे. तुम्ही बघत आहात, हा महाराष्ट्र हायस्कूल खोजेवाडी, म्हणजे खोजेवाडी ही ग्रामीण भागातली, आमेरी ते सातारा या रोडवर खोजेवाडी नावाचे गाव आहे आणि ही ग्रामीण भागातली शाळा आहे. ग्रामीण भागातल्या खे विद्यार्थ्यांना क म्हणजे असं कौशल्य असतं, त्यांना काहीतरी नवीन निर्माण करावं असं वाटतं. तुम्ही बघत आहात हा हेडफोन आहे. हेडफोनचा वापर कसा करावा तो सांगतोच, त्या पद्धतीनं आपणही करावा असं तो म्हणतो. घरेच्या घरी आपण सगळेजण बनवू शकतो. म्हणजे अशा अनेक वस्तू टाकावं असतात, त्यापासून आपण सगळ्यांनी काही ना काहीतरी बनवलं पाहिजे या उद्देशानं त्यानं बनवलेलं आहे. म्हणजे हे सगळं भंगारामध्ये घालण्यासारखंच होतं, पण त्याचा त्यानं वापर पुनर्वापर केलेला आहे. निसर्ग वाचवायचा असेल तर आपण पुनर्वापर करायलाही शिकलं पाहिजे, हाच उद्देश आहे. धन्यवाद.